नमस्कार श्रोत्यांनो, आषाढ महिना चालू आहे. ज्ञानेश्वर तुकाराम यांच्या पालख्या पंढरीच्या दिशेने रवाना झालेल्या आहेत. तर वारीनिमित्त गझलकार श्रीनिवास गडकरी यांनी लिहिलेली गझल पांडुरंगा ही गझल आनंद कंद या वृत्तात लिहिलेली आहे. तर वारीनिमित्त आज मी ही गझल आपणासमोर सादर करणार आहे. तर ऐकावी आपण. शोधू कुठे तुला मी रानात पांडुरंगा, शोधू कुठे तुला मी रानात पांडुरंगा, आहेस तू जनांच्या घामात पांडुरंगा, आहेस तू जनांच्या घामात पांडुरंगा. खांद्यावरी पताका दिंडीत नाचतो तू, खांद्यावरी पताका दिंडीत नाचतो तू, वारीतुनी प्रकटतो दारात पांडुरंगा, आहेस तू जनांच्या घामात पांडुरंगा. सारे समान होती विसरून भेदभावा, सारे समान होती विसरून भेदभावा, हरपून भान सारे गातात पांडुरंगा, आहेस तू जनांच्या घामात पांडुरंगा. ज्ञाना तुका जनाई, ज्ञाना तुका जनाई, चोखा जनानी का, ज्ञाना तुका जनाई, चोखा जनानी का, भक्ती रसात सारे नातात पांडुरंगा. आहेस तू जनांच्या घामात पांडुरंगा. ओवी अभंग गाणी सारी तुझीच ओठी, ओवी अभंग गाणी सारी तुझीच ओठी, आहे अवीट गोडी नामात पांडुरंगा. आहे अवीट गोडी नामात पांडुरंगा. आहेस तू जनांच्या घामात पांडुरंगा. जाऊन पंढरीला, जाऊन पंढरीला भेटेन वैष्णवांना. जाऊन पंढरीला भेटेन वैष्णवांना, गुंफीन वैजयंती हारात पांडुरंगा. गुंफीन वैजयंती हारात पांडुरंगा. आहेस तू जनांच्या घामात पांडुरंगा. येईन मी पुन्हा माझ्याच या घराला, येईन मी पुन्हा माझ्याच या घराला. आहे अखेर मी जामात पांडुरंगा. आहे अखेर मी जामात पांडुरंगा. शोधू कुठे तुला मी रानात पांडुरंगा. आहेस तू जनांच्या घामात पांडुरंगा, घामात पांडुरंगा. धन्यवाद.